नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो आपला सेशन आहे, आजचा अतिशय महत्त्वाचा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या बाबतीतला सात तारखेला लेखी परीक्षा आहे. हे आता जवळजवळ फुल अँड फायनली डिक्लेअर झालेले आहे. बऱ्याच ठिकाणच्या बैठक व्यवस्थांचं नियोजनाच्या सुद्धा माहिती समोर येत आहेत आणि सात तारखेला या ठिकाणी पोलीस भरती होणार आहे, लेखी परीक्षा होणार आहे. solapurचा पण तुम्हाला माहीत असेल, लेखीला पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची यादी आलेली, वर्ध्याची पण आलेली आहे, त्याच्यानंतर गोंदिया का कुठले तरी अजून आलेली, त्यानंतर धुळ्याची पण आलेली आहे, त्यानंतर एस आर पी एफच्या सुद्धा याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे, कट लेखीसाठी प्रसिद्ध झाले, लेखीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या. म्हणजे गती पोलीस भरती आज पावसाळ्याचा एवढा दिवस असून सुद्धा एवढ्या अतिप्रचंड वेगाने वेग धारण केलेल्या भरतीनं का एवढा वेग मोकळ्या वेळेत निवांत वेळेत सुद्धा कधी धारण केला नव्हता, एवढा वेग धारण केलेला आहे. कारण का पुढे विधानसभा या आचारसंहिता वगैरे लागणार, लांबल्यानंतर ती परत लांबू शकते. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी काल नवी मुंबईचं ग्राउंड संपलं त्यांना लगेच सात तारखेला पेपर देणं आहे, नाशिक ग्रामीणचं संपलं त्यांना लगेच पेपर देणं आहे, पुणे बऱ्याच ठिकाणचे आता ठाणे ग्रामीणचं पण संपलं त्यांना सुद्धा पेपर देणं त्या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणचे पेपर त्या ठिकाणी आपल्याला द्यायचे आणि बऱ्याच ठिकाणचे पेपर आपल्याला द्यावा लागणार आहेत. मात्र मुंबईचं पेपर असेल, पुणे ग्रामीणचं असेल, असे काही ठराविक जिल्हे आहेत का ज्या जिल्ह्यांचं अद्याप ग्राउंड झालेलं नाही त्यांचे पेपर मुंबई वगैरे ते दुसऱ्या टप्प्यामध्ये पेपर होतील. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये हे सात तारखेला पेपर होणार आहेत आणि या सात तारखेच्या पेपरमध्ये सुद्धा मित्रांनो इतर जिल्ह्यातील कट ऑफ का वाढतील किंवा काय कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ कमी राहील किंवा कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ जास्त राहील हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. सात तारखेला लेखी परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी solapurची यादी प्रसिद्ध झालेली मित्रांनो, solapurची कट ऑफची यादी प्रसिद्ध झालेली आणि ही यादी कशा पद्धतीने असणार आहे, ही यादीत किती कट ऑफ लागलाय, कोणत्या कॅटेगरीला जास्त मेरिट हाय गेलेले आहे आणि कोणत्या कॅटेगरीचं कमी राहिलेले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून देणार आपण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी माझे जे नवीन विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना की जी आपली टेस्ट सिरीज चालू होती ती टेस्ट सिरीज पुन्हा थोडीशी मॉडिफाय म्हणजे नव्याने स्वरूपात सुरू करतो आपण. हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची भव्य जम्बो टेस्ट सिरीज स्वप्न खाकीचं सराव पेपर तेवीस चोवीस. सराव पेपरचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तीन वैशिष्ट्य लक्षात ठेवा. ह्या पेपरचं वैशिष्ट्य असं असणार आहे, सर्व शंभर प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला भेटणार आहे. टॉपिक टेस्ट सुद्धा तुम्हाला मोफत असणार आहे. रोजची चालू घडामोडीची सुद्धा एक टेस्ट मोफत असणार आहे, मात्र त्याचे प्रश्न कमी असणार आहे, तीस पन्नास तीस पन्नास असे प्रश्न असणार आहे. बाकी तुमची जी मुख्य टेस्ट असणार आहे का जिची तुम्हाला दीडशे रुपये फी पे करायची तिचे शंभर प्रश्न असणार आहेत. दर्जात्मक प्रश्न आणि परीक्षाभिमुख प्रश्न असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा सराव पेपर हे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे, हे लक्षात ठेवा. पी वाय क्यू पण बऱ्यापैकी असणार आहे. दीडशे रुपये फी फक्त. ज्यांना ज्यांना प्रवेश घ्यायचा त्यांनी हा माझा नंबर दिसतो खाली सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस त्याचा स्क्रीनशॉट करून घ्या हवं तर तुम्हाला नंबर परत लक्षात राहणार नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण माझा नंबर आहे या ठिकाणी आणि त्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला एस एम एस करायचा आणि टेस्ट सिरीज असं टाका, तुम्हाला टेस्ट सिरीज भेटून जाईल. आणि मुंबईचा पेपर होईपर्यंत आणि मर्यादित टेस्ट सिरीज नाही, अमर्यादित तुमचा मुंबईचा पेपर शेवटच्या दिवसापर्यंत ही टेस्ट सिरीज सुरू राहणार आहे.
त्यामुळे सर्वांनी टेस्ट सिरीज लावायची, सर्वांनी टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. आता आपण याच्याकडे पाहतो, या ठिकाणी आपल्या समोर दिसते की कुठली यादी ही आपल्या समोर आता प्रश्न झाली सोलापूरची यादी. सोलापूरचा जर कट ऑफचा जर विचार केला, या ठिकाणी ओपनचा कट ऑफ पाहू शकता तुम्ही, सोलापूरचा कशा पद्धतीने ओपनचा कट ऑफ लागलाय किंवा कशा पद्धतीने ओबीसी असेल. मात्र यावेळेस सगळ्याच ठिकाणी जेवढे काही कट ऑफ आपल्या हाती आलेत त्या सगळ्याच ठिकाणच्या कट ऑफ मधून एक गोष्ट समजली की एसईबीसीचा कट ऑफ सगळीकडेच फार म्हणजे फार कमी लागलेला आहे. लक्षामध्ये एसईबीसीचा कट ऑफ सगळीकडेच फार कमी लागला. आणि जे नवीन विद्यार्थी नव्याने आता पोलीस भरतीत आहेत त्यांनी या नंबरला व्हॉट्सअपला एस एम एस करा, जेणेकरून रोजच्या नवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. जे एसईबीसीचा कट ऑफ आहे हा सगळीकडे टोटली सगळीकडे एसईबीसीचा कट ऑफ काय ओव्हरऑल कमी लागलेला आहे सगळीकडेच खूप. म्हणजे एसईबीसी मुलींना तर फार पंचवीस मार्क असणारा सुद्धा सगळीकडे मुली काय केलेलं त्या ठिकाणी क्वालिफाय केलेला आहेत. आता या ठिकाणचा जर विचार केला तर ओपनचा कट ऑफ तुमच्या समोर दिसतो या ठिकाणी सोलापूरचा, तो चाळीस मार्काचा आहे ओपनचा. आणि ओपनची महिलेचा जो कट ऑफ विचार केला ओपनच्या महिलेचा तर तो सदोतीस मार्काचा ओपनच्या महिलेचा कट ऑफ जाऊन ठेपलेला आहे. किती मार्काचा? सदोतीस मार्काचा ओपनच्या महिलेचा कट ऑफ जाऊन ठेपलेला त्या ठिकाणी. या ठिकाणी पाहू शकता, हे बघा एस टी फिमेल म्हणजे ओपन मध्ये काम झालेलं यांचं सदोतीसचं, आलं लक्षामध्ये सदोतीस, याच्यानंतर काय फिमेल नाही. एसईबीसीचा जर कट ऑफचा विचार केला तर एसईबीसीचा सुद्धा एसईबीसीचा जो कट ऑफ होता पुरुषांचा पंचवीस आहे म्हटल्यानंतर महिलांचा सुद्धा त्याच दरम्यान तो कट ऑफ राहणार आहे, तो कट ऑफ काही खाली जाणार नाही, खूप कमी. हे बघा इथं तुम्ही पाहू शकता तेजस मने एसईबीसी जनरल पंचवीस, म्हणजे एसईबीसीचा कट ऑफ सगळीकडेच खाली आहे. म्हणून लक्षात घ्या या ठिकाणी एसईबीसीचा कट ऑफ फार खाली आहे म्हणून पेपरला खाली नाही असं काही समजू नका, कारण का कट ऑफ खाली आलेला आहे फॉर्मच्या तुलनेत, कारण का फॉर्म भरायला एसईबीसीच्या दाखल्याचे प्रॉब्लेम झाल्यामुळं हे प्रॉब्लेम क्रिएट झाल्यामुळे मुलांना दाखले नव्हते म्हणून बऱ्याच मुलांनी ईडब्ल्यू एस आणि बऱ्याच मुलांनी ओपनमधून फॉर्म टाकल्यामुळं हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. त्यानंतर ईडब्ल्यू एसचे सुद्धा पुरुष तुम्ही पाहू शकता, हे बघा Shubham Patil E W S general पंचवीस मार्क, लक्षामध्ये पंचवीस मार्कावर, म्हणजे ईडब्ल्यू एसचा सुद्धा कट ऑफ कमी लागलेला आहे, मात्र त्याच्या तुलनेत याचा कट ऑफ जास्त येते. एस टीचा जर कट ऑफचा विचार केला तर एस टीचा अठ्ठावीस लागलाय पुरुषांचा आणि यांचा एसईबीसीचा पंचवीस लागलाय, म्हणजे मुलींचा सगळीकडेच हे लागणार आहे लक्षात ठेवा. आणि एस टी महिलेचा सव्वीस कट ऑफ आहे, इथला एस टी महिलेचा सव्वीस कट ऑफ आहे, जागा जरा जास्त होता I think. S T महिलेचा सव्वीस कट ऑफ तुम्ही पाहू शकता, जनरल फिमेल आहे बघा अठ्ठावीस आहे, ठीक आहे खाली असून आहे बघा सव्वीस दिसलं का या ठिकाणी, Rani Kale female S T सव्वीस, म्हणजे एस टीचा किती लागलेला आहे सव्वीस या ठिकाणी लागलेला आहे. मित्रांनो कट ऑफ भरपूर लागलाय, लक्षात ठेवा. अं, असाच कट ऑफ बाकीच्या पण जिल्ह्यांचा असणार आहे, त्यामुळे जास्त काही घाबरून जायचं कारण नाही. याच दरम्यान सर्व कट ऑफ असणार आहेत, इथून पुढचे पण कट ऑफ याच दरम्यान तुमचे काय असणार त्या ठिकाणी याच दरम्यानचे कट ऑफ असणार आहे. नवीन विद्यार्थी जे असतील त्यांनी आपला नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसतोय समोरती, तुम्ही या नंबरवरती मला व्हॉट्सअपला एस एम एस करायचा आहे, आपलं नाव कळवायचे आणि आपण कोणत्या जिल्ह्यातून हे कळवा, जेणेकरून काय होणार आहे का आपल्याला संपूर्णरित्या माहिती आपल्याकडून माझ्याकडून तुम्हाला पोहोचत जाईल स्टेटसच्या माध्यमातून. ओके, एक इन्फॉर्मेशन म्हणून अपडेटेडसाठी. ओके, आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो कट ऑफ लागलाय त्यानंतर तुमच्या माहिती सांगतो वर्ध्याचा सुद्धा कट ऑफ या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे. वर्ध्याचा कट ऑफचा जर विचार केला वर्धा, तर वर्ध्याचा कट ऑफ जो आहे हा सुद्धा मी तुम्हाला दोन मिनिटात या ठिकाणी सांगतोय. वर्ध्याचा कट ऑफ पहा, हा बघा, वर्ध्याचा कट ऑफ ओपनचा त्रेचाळीस आहे, ओपन फिमेलचा चौतीस आहे, ओपन एक्समॅनचा अडोतीस आहे, व्हीजे छत्तीस आहे, एन टी बी अडोत्तावीस, ओबीसी छत्तीस आहे, ईडब्ल्यू सव्वीस आणि एसईबीसी सव्वीस. म्हणजे लक्षात घ्या सगळीकडं जास्तीत जास्त कमी कट ऑफ जो आलाय तो एसईबीसी कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ मोठ्या प्रमाणात आपल्याला कमी पाहावयास मिळतोय. त्याची कारणं पण त्या प्रमाणात आहेत, तशाच स्वरूपातील कारणं आहेत, कारण का दाखल्याचं प्रमाण कमी प्रमाणात होतं, त्याच्यात काही ठिकाणी पावतीवरती मुलांनी फॉर्म भरून सुद्धा एवढा कट ऑफ खाली दिसतोय. मात्र लक्षात ठेवा बाकी सुद्धा सगळ्या जिल्ह्यांचे कट ऑफ बद्दल मी व्हिडिओ बनवणारच आहे आणि बाकी जिल्ह्यांचे सुद्धा सगळे जे कट ऑफ येणार आहेत ते ह्याच दरम्यान ते कट ऑफ असणार आहे आणि याच बरोबरीने कट ऑफ राहणार आहे. जास्त काही कट ऑफ कुठल्या हाय जाणार नाही, कारण की दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे म्हणण्यापेक्षा यावर्षी जे मुलं आहेत या मुलांना कुठेतरी मार्क कमी प्रमाणात पडताना दिसतात. पहिलं प्रत्येक डिटेलमध्ये आपल्याला चाळीस पंचेचाळीस प्लस जास्त मुलं वाटायचे, आता या ठिकाणी एखाद्या डिटेलमध्ये चुकून एक दोन चाळीस प्लस जातात, नाहीतर जात सुद्धा नाही. काल नवी मुंबईला आमच्या मुलींची काही डिटेल होती, आपल्या विद्यार्थिनी पण होते काही, त्या एका डिटेलमध्ये फक्त एकच मुलगी चाळीस प्लस होती, पाठीमागच्या डिटेलमध्ये एकच मुलगी एकोणचाळीस आणि एक त्रेचाळीस होती. म्हणजे एवढे कमी प्रमाणात मार्क आहे. त्याच्यामुळे लेखीवरती फोकस करा, पूर्णपणे फोकस तुमचा लेखीवरती पाहिजे आता. आणि हो, सोलापूर शिपाई त्यांनी डायरेक्टली सांगितलं, तुम्ही पाहू शकता काय सांगितले. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस साठी मैदानी चाचणी दिनांक एकोणीस वीस व दिनांक पंचवीस सहा रोजी घेण्यात आली होती. सदर मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची यादी दिनांक पंचवीस सहा रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादीमधील नमूद बाबी जसे मैदानी चाचणीचे गुण, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, एनसीसी प्रमाणपत्र इत्यादी बाबी उमेदवारास काही आक्षेप असतात तसे त्या कार्यालयात चोवीस तासात कळवण्यास सूचना देण्यात आल्या होत्या. आणि नमूद कालावधीमध्ये एकही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेसाठी एकाच दहा प्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गणी यादी समाविष्ट करण्यात येत आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या दरम्यान S V C S high school and junior college, Shri Veertapasvi Channaveer Shivacharya high school व junior college, M I D C Akkalkot road, Solapur या ठिकाणी घेण्यात येणार आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा का तुमची बेंचवरती पेपर होणार आहे, कारण का कॉलेजमध्ये पेपर आहेत. बरेच जण म्हण ॲक्च्युली इथून मागं आता तुम्हाला माहिती लेखीचे पेपर आता कॉलेजला होतात, मात्र काही जण म्हणत होते का ग्राउंडवर घेऊ शकत, ग्राउंडवर नाही, कारण पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे ग्राउंडवर कुठे पेपर होण्याची शक्यता वाटत नाही. सगळीकडं पेपर हे शाळेमध्येच होणार आहे. आता लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले उमेदवार दिनांक रविवार सात सात रोजी सकाळी सात वाजता उपरोक्त नमूद ठिकाणी लेखी परीक्षा हजर व्हावे. म्हणजे यांनी डायरेक्टली ओपनली सांगून टाकले. त्याच्यानंतर उमेदवारांनी वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी हजर राहणे बंधनकारक आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर आलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षा सुरू झाल्यावर प्रवेश भेटणार नाही. त्यानंतर उमेदवारांना परीक्षेसाठी येताना शासकीय ओळखपत्र, महाआयटी कडून यापूर्वी देण्यात आलेले प्रवेशपत्र, शासकीय कोणतं तरी एखादं ओळखपत्र पाहिजे, महाआयटी कोणाला प्रवेशपत्र पाहिजे, चाचणीच्या वेळी देण्यात आलेलं ओळखपत्र हे सगळं सोबत आणणं बंधनकारक आहे. उमेदवारांना पॅड व काळ्या शाईचं पेन परीक्षेवेळी कार्यालयाकडून पुरवले जाणार असल्याने मुद्दा क्रमांक तीन मधील नमूद कागदपत्रांव्यतिरिक्त इतर कोणते साहित्य परीक्षा केंद्रावर नाही. म्हणजे तुम्ही पेन सोडता कोणतंच काही घेऊन जायचं नाही, कारण का सगळे कागद तुम्हाला पॅड पेन वगैरे सगळं त्या ठिकाणी पुरवलं जाणार आहे. म्हणजे ही तारीख फिक्स झालेली आहे लक्षामध्ये. आणि टोटली मुलं जर घेतले त्यांनी जर विचार केला तर मला वाटतं बऱ्यापैकी मुलं त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत, आलं लक्षात. त्यामुळं लक्षात द्यावा की एवढ्याच मुलांची लेखी कमी मुलं आहेत लेखी लेखीला या ठिकाणी बऱ्यापैकी किती मुलं आहेत टोटल आहे ती मला वाटतं सत्तावन्न एकशे बावीस, अरे इथून परत एक म्हणजे असतील पाच सहाशे एक मुलं असतील आलं लक्षामध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने बाळांनो हे कट ऑफ लागलाय. बाकीचे पण कट ऑफ याच दरम्यान लागणारे, काळजी करायचं काहीच कारण नाही. आता अभ्यास महत्वाचा आहे, त्यामुळे टेस्ट सिरीज लावून घ्या मित्रांनो. टेस्ट सिरीजची फार अतिशय महत्वाचे आहेत, कारण का याच्यात आपण पूर्णपणे टॉपिक टेस्ट, चालू घडामोडीचे टेस्ट, शंभर प्रश्न स्पष्टीकरण हे सगळं आपण तुम्हाला त्यामध्ये देणार आहे फक्त दीडशे रुपयामध्ये आणि अनलिमिटेड आहे, अमर्यादित टेस्ट सिरीज असणार आहे त्या आपल्याला कायमस्वरूपी त्या टेस्ट सिरीज या ठिकाणी हे करता येणार आहेत, आलं लक्षामध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे का एक पुस्तक आहे मित्रांनो मार्केटमध्ये आलेलं नवीन, one stop solution special police भरती, थोडे रिस्क आहे पण वरती फिक्स आहे, आलं लक्षामध्ये. संपूर्ण नवीन सुधारित चौथी आवृत्ती, पाचवी ते बारावी शालेय पाठ्यपुस्तकातील महत्त्वाच्या प्रश्नांच्या समावेशासह, आलं लक्षामध्ये. सतीश शिंदे सरांचं जी के वन लाईनर, सामान्य ज्ञान वन स्टॉप सोल्युशन असणारं पुस्तक, सामान्य पोलीस भरती डिपार्टमेंट पी एस सरळ सेवा सगळं ऑनलाईन लाईव्ह रेकॉर्ड कोर्सेस हे सर्व सर्वच उपलब्ध आहे आणि हे पुस्तक पण तुम्ही खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी ऐंशी सत्याऐंशी बारा ब्याऐंशी नव्याण्णव शहाण्णव पासष्ट बावन्न ब्याऐंशी नव्याण्णव तुम्ही संपर्क करू शकता. आलं लक्षामध्ये. सुशीलाई पब्लिकेशनचे पुस्तक दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं याच्यामध्ये विश्लेषण असणार आहे. जी केचं पुस्तक जी केचं पुस्तक आहे अतिशय महत्त्वाचे, हे पुस्तक पण तुम्ही खरेदी करू शकता सरांचं. ओके, अशा पद्धतीने आपण पाहिलेलं आहे की याद्या कशा पद्धतीने लागल्या, कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे आणि बाकीच्या जिल्ह्यांची सुद्धा कट ऑफ याच दरम्यान लागणार आहे. जास्त काय असं सत्तेचाळीस पंचेचाळीसचा कट ऑफ लागत नसतो. आणि चौदा तारखेला चालकचं जे पेपर होतोय तो पेपर फिक्स होतोय, कारण सात तारखेला यांची तयारी पूर्ण आहे, म्हणजे चौदाला तर काही विषय येत नाही. मुंबई सोडता सगळ्या चालकचे पेपर चौदाच्या आत, सॉरी चौदाच्या आत मोस्ट ऑफली म्हणजे जवळजवळ नव्वद नाही पंच्याण्णव शहाण्णव टक्के सगळे चालकचे ग्राउंड पूर्णपणे होतात आणि कट ऑफ पण लागून जातोय आणि पेपर तो चौदा तारखेला तो पण पेपर फिक्स त्या चौदा तारखेला होणार आहे. आणि लक्षामध्ये सात तारखेला यांची लेखी परीक्षा होईल आणि चौदा तारखेला चालकची लेखी परीक्षा होईल. कारण का आणि सगळ्या लेखी परीक्षा या सेंटरवरती होणार आहे, म्हणजे कॉलेज शाळा याच्यामध्ये होणार आहे, म्हणजे बेंचवरती बसून तुम्हाला पेपर लिहावा लागणार आहे. मराठी शाळेत पेपर होणार नाही, लक्षात ठेवा. मोठमोठे कॉलेज आहेत, मोठमोठ्या संस्था आहेत, त्या ठिकाणी हे पेपर होणार, त्यामुळे तुम्हाला बेंच असणार आहे, एका बेंचवरती एक विद्यार्थी असणार आहे. सगळ्या गोष्टी जसं पाठीमागचे पेपर तुम्ही दिले होते त्याचनुसार सगळीकडे असणार आहे. सोलापूरचं सेंटर बिंटर कुठं काय सगळं त्या ठिकाणी आलेलं आहे, आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, परत काही नवीन अपडेट असेल, नवीन माहिती असेल तर मी घेऊन येऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इतर जिल्ह्यातील कट ऑफ वाढणार का किंवा इतर जिल्ह्यातील कट ऑफच्या संदर्भात सुद्धा मी लवकरच पुढच्या भागामध्ये चर्चासत्र भाग बावीसमध्ये मी सगळे व्हिडिओ घेऊन येतो, आलं लक्षामध्ये? ठीक आहे, भेटूया परत पुढच्या याच्यामध्ये. मात्र एक लक्षात ठेवा, जाता जाता एक सांगतो, ओपनवाले ओबीसी, बरं ठीक आहे, चला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, काही विषय नाही. त्याच्या संदर्भात एक नवीन चर्चासत्र मी आयोजित करून तुम्हाला सांगतो. ओके ठीक आहे, चला धन्यवाद, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.